नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता नुकताच लोकसभा निवडणुकांचा दुराळा उठला आहे. शेतकरी बांधवांसाठी काहीतरी एपिसोड बनवा, शेतकरी बांधवांसाठी काहीतरी सांगा असं मला फोन येतात. मला बी राहवलं नाही आणि स्वतःमध्ये मी एक शेतकरी आहे. त्याच्यामुळं मी तुम्हाला कधी असं सांगणार नाही की 12 गाया पाळा आणि मला खरं असं ते कळतं. 12 गाया पाळा आणि तुम्ही लय श्रीमंत होणार, गायाच्या धंद्यात काय राहिलेलं नाही तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर तुम्ही शेळ्या पाळा, राजस्थानहून सिरोही आणा, दोन्ही आणा, वाट लागली लोकांची, गोठ बसलं पार लोकांचं भांडवल बुडालं, बँकेच्या चक्रा चालू झाल्यात. त्याच्यात काय मला घ्यायचं तुम्हाला मी असा उपाय सांगतो, पण ह्याची जी मागणी ही आपल्याला कायदेशीर करायची. जेवढी शेतकरी बंधू आहेत ना त्यांनी लक्षात घ्या. आता बऱ्याच ठिकाणी फार मोजक्या ठिकाणी नद्यांचं पाणी आहे, बाग आहे ते त्या ठिकाणी गोष्ट वेगळी, ऊसासारखी नगदी पिकं येतात, त्यांना चार पैसे बा सुखासमाधानी मिळतात, हा विषय वेगळा. पण काही ठिकाणी अक्षरशः पाण्याची 4 महिने 5 महिने पाणी राहतं, 5 महिने काय नाही, रोजगार नाही. बरेचसे शेतकरी मग 8-8 20-20 एकराचे बागायतदार आहे, लय वाईट अवस्था आहे. आणि असे शेतकरी हे कापसासारख्या पिकाच्या नादी लागून, कापूस हे पीक इंग्रजांनी चालू केलेलं आहे, ध्यानात ठेवा. त्याच्या नादी लागून त्याच्यातले डुप्लिकेट त्या बियाण्याला फसवलं. प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची पिळवणूक होती. आणि सरकार हे असं घोड्याचं वर बसलं आहे, तुम्हाला सांगतो. हे नाही कुठलं बी असू द्या, शेतकऱ्याला न्याय नाही कधी, शेतकऱ्याच्या मालाला किंमत नाही. त्यांनी पिकवायचं, त्याला पिकवता येतं पण त्याला विकता येत नाही. ही आजची परिस्थिती आहे. ह्याच्यासाठी आता तुमच्या गावात म्हणा, तुमच्या चौकात म्हणा, तुमच्या ज्यांना ज्यांना हा विषय मी तर सांगतोय, हा त्यांनी यांच्या मित्रमंडळींना पांगवा, सगळ्या लोकांना शेतकऱ्यांपर्यंत हा विषय जाऊन द्या. हे जे आपल्याला मतं मागायला येणार आहेत, मग ते कुठल्या पक्षाचं असून द्या, कुठले बी पार अपक्ष जरांग्याचा सुद्धा उमेदवार असू द्या, नाही तर तुमच्या त्या काँग्रेसचा असू द्या, त्या मोदीचा असू द्या, काय आपल्या ताटात संपलं कुणी आणून देत नाही. ह्यांना कोण ते फक्त एक सांगायचं, शेतकऱ्यांना थोडं विचार होणं गरजेचं आहे, पण शेतकरी एक होत नाही. फक्त 10 गुंठे शेतकऱ्याला आपल्याला खसखस पिकवायला परवानगी शेतकऱ्यांनी दिली पाहिजे, सरकारने दिली पाहिजे, एवढी त्याला मागणी करायची आहे. आत्ता परिस्थिती असते म्हणजे खसखसची काय भानगडी, 10 गुंठे जर खसखस पिकवायला परवानगी जर दिली सरकारने, सरकारनेच माल घेऊन जावा किंवा काय असेल ते सगळं लिखापडी असतं, तलाट्याची नजर असते, त्याच्यात सगळं असतं कायदेशीर, ते बियाणं सुद्धा सरकार पुरवतं. ते आता खासदार निवडून देतो आपण, ह्या खासदार दिल्लीत जाणार आहे. ती सिस्टीम अशी आहे, तुम्हाला सांगतो, अख्ख्या देशात फक्त 3 राज्यांना ही परवानगी आहे. तिथल्या शेतकऱ्यांनी आवाज उठवला आणि तिथल्या खासदारांनी ती मंजुरी करून घेतली. मग आपली काही नुसतीच टायमाला यायचं न लक्ष ठेवा ना, असं करा न तसं करा. आमचं मत फोकाट नाही. आमचा वाटलं झालं आयुष्याचं. आमच्या पोरांना पोरी कोण देणार, आम्हाला पाणी नाही, ह्या नेत्यांचा आपल्याला काय उपयोग नाही. मागणी अशी करायची की राजस्थान, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या तिन्ही ठिकाणच्या लोकांनी मागणी केली तिथलच्या खासदाराला. आणि मग त्या खासदारांनी काय केलं, वरून परवानगी आणली, नार्कोटिक डिपार्टमेंट म्हणून त्यातून परवानगी आणली आणि 10-10 गुंठ्यात, 20-20 गुंठ्यात, आणि आपल्याला काय प्रत्येक गावात तलाठी असतो, तलाट्याच्या नोंद करून जातो, हां एवढं तुमचं खसखसचं पीक आहे. या खसखस पिकाचा फायदा असा आहे, तुम्हाला सांगतो. आपण दिवाळीला कापण्या करंज्या, कापण्याला चिकटून त्या अनारशाला ती चिकटवली ना, ती खसखसबद्दल बोलतोय मी. ह्या खसखसचं पीक आपल्या कांद्याचा सीजन जो असतो तुम्हाला माहिती आहे, थंडीचा, रबीचा, त्या रबीच्या टायमाला तेच बी देतात आपल्याला. त्याचं बियाणंसुद्धा सरकारच देतं, तेवढी लावायची. त्याचा रेट साधारण क्विंटलचा 1,80,000 आहे क्विंटल. हे मागास पीक करायचं आता. ते दाणं आत भरायच्या आधी आणि पीक यायच्या आधी, आता शेतकरी आपल्याला काय हाडाचा शेतकरी आपल्याला माहिती असतं. आधी त्याला फुलं येतात, फुलांतून नंतर गोंडा धरतो, नंतर खसखस तयार होते. गोंडा दावा तो चिकाऱ्यात असतो, त्याला चिक असतो, त्या टायमाला त्याला चिरा मारला जातो, त्याच्यातून जे गटक निघतो तो गटक हे अत्यंत अंमली पदार्थ आणि त्याचा रेट, ते रॉ मटेरियल असतं हिरोईन बनवायचं, त्याचा रेट आहे 1.5 कोटी रुपये किलो. ती तुम्हाला डोक्यावर दिवशी तुम्हाला असं येडपळून तुमचं की आलं यात एवढं पैसेच करायचं काय, पण ती आपल्याला ते करून कधी देत नाही. आपण जर करायचा प्रयत्न केला ना, सरळ पोलीस येणार, रेट टाकणार, पंचनामा करणार, तुम्हाला डायरेक्ट 10 एक वर्ष आतमध्ये टाकून टाकणार, गॅरंटी टाकणार का त्याला कायद्याने बंदी. मग हे सुद्धा पीक घेण्यासाठी शेतकऱ्याला शासनाची परवानगी घ्यावी लागते. शासनाची परवानगी घेतली की त्या पिकाची तलाठी येऊन नोंद करतो. ती नोंद केल्यानंतर त्या पिकाचं ते जे मार्फिन आहे त्याचं ते काढलं जातं, ते ते तिखट द्रव असतं ते सुद्धा ते चिरा मोडून ते काढून द्यायचं आपण. ते विकायचं कुणाला? आपल्याला सरकारलाच विकायचं. आणि सरकार आपल्याला बंदी घालते महाराष्ट्र शेतकऱ्याला, विदर्भातल्या शेतकऱ्याला, मराठवाड्या शेतकऱ्याला. ह्याचं कारण म्हणजे त्याची मागणीच केली नाही कोणी. आपण गुंतलोय होतो. ही जी चिकट द्रव्य आहे ती त्याच्यापासून काय अंमली पदार्थ बनतो अशातला भाग नाही. ह्याचा सगळ्यात चांगला वापर जेवढ्या लोकांना कॅन्सर होत्या त्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये मेफिन नावाचा घटक असतो, त्याची जी वेदना होत्या ती वेदना होऊन देत नाही ती. बघा, ती एक अंमली पदार्थ आहे, नशेचा पदार्थ आहे. ह्याचा वापर ती ज्याचं दुखतं, ज्याला कॅन्सर झालं त्यालाच माहिती, त्या बिचाराला ती गोळ्या, इंजेक्शन, त्याचं ते औषध बनवतात, ते औषध ते तितकंच महाग असतं आणि ते दिलं की त्या वेदना थांबतात, ते माणसाला ते सुखासुखी मरतो अशातला भाग आहे किंवा नीट होतो अशातला भाग आहे. त्याच्यानंतर कॅडिन म्हणून निघतात घटक असतो. ही खतरनाक औषध आहे तुम्हाला सांगतो, सगळ्यात जगातली महागाची औषधं आहेत ही आणि ही शेतकऱ्याच्या हातात आहेत. पण सरकार असं भारावड्याचं आहे तुम्हाला सांगतो, कुठलं बी येऊन द्या, ह्या शेतकऱ्यांना यांना दाबून ठेवा, या ह्यो नाही वर, कारण ह्यो जर वर निघाला आणि ह्यो जर सगळे चारचाकीने हिंडायला लागले आणि बंगलं बांधून फिरायला लागले तर आपल्याला कोण विचारणार आहे? ह्यांनी शेतकरी दाबलाय, शेतकऱ्याचं शोषण चालू आहे, असा विषय. आता त्याच्यामुळं तुम्ही आहे ना चर्चा करताना आहे ना शेतकऱ्याला थोडं जागृत करा की आम्हाला खसखस लागवडीला सरकारने 10 गुंठ्याला प्रत्येक शेतकऱ्याला, तो 52 एकर असून त्याच्याकडे 1 एकर असून द्या, त्याला 10 गुंठ्याला परवानगी द्यायची. त्याचं खसखसीचं उत्पन्न तुम्हाला मिळेल आणि त्याचा ते द्रव काढ असो ते शासनाच्या ह्याच्यात आणि CCTV बसा म्हणत आम्ही काय इकडं काढून कुठे विकत नाही, काय नाही काय नाही. अशा प्रकारची जर कायदेशीर मागणी केली आपण तर आपला कार्यक्रम चांगला झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपला प्रपंच सुखी झाल्याशिवाय नाही आणि आपल्या पोराला पोरगी मिळाल्याशिवाय राहणार नाही. नाही तर आपलं फार कठीण अवघड आहे महाराज. आपण बहुतेक आता गुलाल बुक्का दिंडीत पताका घेऊन आता राम बी बसलेला आहे देवळात येऊन, रामाच्या या ह्याच्यात पोरं सोडून द्यायची पाळी आली. या सरकारला काय घेणं देणं नाही. ही सगळं आपल्या हिताचं शेतकऱ्याच्या हिताचं दिले सोडून आणि आपल्या चर्चा काय, अर मला तर कर्माना बाबा लय वाईट झालं बाबा, पवार साहेबांचं म्हातारपणी कसं व्हायचं काय, ती सुप्रिया सुळे येईन का ती अजिताची बायको निवडून येईन बाबा, अरे मला तर लय त्रास होतो बाबा. अरे ते 10-10 20-20 हजार कोटींचे मालक असताना आपल्याला बघायला आहे काही, त्यांचं कुणी बी आलं तरी पवाराच्या ना रे, तू तुझ्या घरातलं बघ, ते घेणं देणं ते लोकांचं नको बघू, तू तू तुझं बघ, तुझा पोरगा 35च्या पुढं सरलाय, त्याचं लग्न व्हायना ते बघ, तू तू त्यांचं बघूच नको, ते सगळं करून बसलेली ग माणसं आहेत, तू तुझं बघ, तू लोकांचं बघू नको. आणि त्या खासदार आमदार कोण कुठं कोणाचा बी असून द्या, त्यांच्या लय पुढं पुढं करतात लोक, असे लाळ गोठ्यात ना, ही फार भयानक दृश्य आहे महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो. कुठला बी नेता असून त्याच्या असे पुढं पुढं नाही केलं पाहिजे. त्याच्यामुळं शेतकऱ्याने आपली इज्जत ओळखा आणि तुम्हाला 5 वर्ष तुम्हाला विचारित बी नाही कोण देणार ठेवायचा निवडून गेल्यानंतर. त्याच्यामुळं कुणीही द्या तुम्ही निवडून, तसं आमचं काय म्हणणं नाही. ते कुठल्या पक्षाचा तुमच्या मनात आहे त्याला द्या, नाही तर ते जरांगे पाटलाचा उमेदवार द्या, कुणीही द्या, फक्त ज्या उमेदवारापाशी तुम्ही येणार त्यांच्यात चर्चा करा की आम्हाला 10 गुंठ खसखस लावायला परवानगी सरकारकडून तुम्ही मिळवून द्या, अशी एक मागणी करा. ह्या माणसाच्या निवडून त्याच्या हातात आहे महाराज, किती ते जाऊन ते काढणं ही किती पावर मोठी बघा त्याला. आपण ज्याला मतदान करतोय ना, पैसे घेऊन दारू पिऊन मतदान असतं सध्या आजकाल जगात. तुम्ही थोडं विचार करा, नाही तर तुम्ही शेतकरी सुधारणार नाही, ही नष्ट होऊन जाणार शेतकरी तुम्हाला सांगतो. काय होईल सांगतात नाही भविष्य काळात, लय दाबला आहे शेतकरी सगळीकडून. तुम्ही त्या उमेदवाराला अशी चिठ्ठी लिहायची, अर्ज लिहायचा ग्रामपंचायतीने सह्या करायच्या 10-5 जणांनी, वयस्कर माणसाने असू नये आमच्यासारख्या, नाही तर तरुण पिढीने असू द्या. तरुण पिढीचं लय अवघड आहे. प्रत्येकाकडे पेट्रोल बुलेट आहे, काय ठोकं काढितोय तो, बाहेर काढितोय रस्त्याने, काय सांगायचं तुम्हाला. ह्याचा जिंदगीचा भार झाला अक्षरशः. ते अर्ज लिहा की ह्या तीन राज्यात परवानगी आहे ना, आम्हाला पण परवानगी पाहिजे 10 गुंठे. आणि नार्कोटेस्ट डिपार्टमेंट म्हणून आहे सरकारचं, त्या नार्कोटेस्ट डिपार्टमेंटकडून आम्हाला परवानगी द्या, आम्हाला बियाणं द्या, आमची ताकद आहे, आम्ही राजगिरीचा दारं धरू, आम्ही 10 गुंठ खसखस चांगली पिकू, तुमचं काय काढायचं ते तसलं काढून द्या आम्हाला रोजगार त्याबद्दल. त्याची लय सिस्टीम आहे. नाही म्हणलं तर तुम्हाला 10 गुंठ्यात तुम्हाला सांगतो 4-5 लाख रुपये कुठे गेले, एवढे पैसे राहतात शिल्लक. ही वस्तुस्थिती आहे. आणि ती सराई शेतकरी तीन राज्यालाच का, आम्ही काही शेतकरी नाही का? महाराष्ट्र शेतकरी हा तर शिवरायांचा महाराष्ट्र आहे, आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, फुलांचा महाराष्ट्र आहे. आमच्या अन्याय कायला करता तुम्ही? त्याच्यामुळे तुम्ही काय करा, आम्हाला ती परवानगी द्या, अशी हाजुरी विनंती आहे, असं तुम्ही सांगा आणि जरा सुधरा, नाही तर तुमचं कसं अंतर चाललं भाऊ, ही आमका पडला आणि ताई आली आणि दादा हारले, चलून दे तुमचं काय असेल तसं, आपल्याला काही म्हणणं नाही तुमचं. रामकृष्ण हरी.